प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये मोठा हंगामा होणार आहे, कारण साक्षीच्या विरोधात मोठा पुरावा सापडलाय. चैतन्य या सायलीला म्हणत असतो की तिचा फोन तिचे डोळे आणि तिच्या चेहऱ्यामुळेच उघडतो, म्हणजेच फेस I डीने तो अनलॉक होतो. आता अर्जुन म्हणतो अरे देवा, म्हणजे हे सगळं इम्पॉसिबल आहे. चैतन्य म्हणतो नाही नाही, तरी सुद्धा मी प्रयत्न करत राहणारच आहे. तेवढ्या सायलीला तिथे बाजूला कपाटं दिसतात, ती त्याला विचारते चैतन्य सर तुम्ही तिथल्या कपाटामध्ये शोधलं का काही? चैतन्य म्हणतो नाही नाही, तिथे शोधायचं राहिलंय, दुसरी कपाटं शोधतो मी, तुम्ही तिथे शोधा. आता यांची शोधाशोध पुन्हा चालू आहे. इकडे आपण काल बघितलं होतं की महिपतला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कळलं होतं. आता महिपत त्या साक्षीला म्हणतोय एवढी मोठी खबर मिळून आपल्याला काय फायदा, शून्य. नाही म्हणजे ते खरे नवरा बायको असू दे किंवा त्यांचा काडी मोडू दे, आपल्याला काय फायदा. साक्षी म्हणते असं कसं म्हणताय अण्णा तुम्ही, तुम्हाला कळतंय का सायली अर्जुनची ताकद आहे, ताकद. त्या विलासच्या केसमध्ये ते दोघं जण मिळून आपल्याला आडवे येत असतात. एकदा का त्यांचे लग्न खोटे हे पुरावे मिळाले ना तर त्या सायलीचा आपण परस्पर काटा काढू शकतो. ती सायलीच त्याच्या आयुष्यात नसेल तर ही आश्रम केस तो कोणासाठी लढेल आणि का लढेल? आता हा महिपत म्हणतोय लई लांबचा पल्ला आहे हा, हे गाठायचं म्हणलं तर यांच्या खोट्या लग्नाचे पुरावे पाहिजे, त्यासाठी मलाच आता लवकरात लवकर या जेलमधून निघावं लागेल त्यांच्या लग्नाचे पुरावे मिळवण्यासाठी. आता साक्षी म्हणते माझे प्रयत्न सुरूच आहे अण्णा, मी लवकरात लवकर तुम्हाला बाहेर काढणार आहे इथून. अण्णा म्हणतो ठीक आहे बघू. आता साक्षी म्हणते अण्णा मी आता निघते, चैतन्याची नजर चुकवून मी अशीच पुन्हा भेटायला येईल तुम्हाला. साक्षी आता अण्णाला भेटून तिथून निघाली आणि आता इकडे यांची शोधाशोध सुरूच असते. सायली, अर्जुन, चैतन्य सगळे मिळून सगळं घर पालथं घालताय. तेवढ्यात आता तिथे ही साक्षी पोहोचली आहे घरी आणि खूप मोठा सस्पेन्स दाखवलाय त्यांनी. हा प्रेक्षकांनो, जाम भीती वाटते आपल्याला, आता काय होईल, आता काय होईल. आता तेवढ्यात आपण बघतोय हे तिघे जण भांडायला लागले आणि साक्षीची घरात एंट्रीच झाली आहे. अर्जुन मोठ्याने ओरडत असतो, बघ म्हणून मी सांगत होतो मम्माला मला पाठवू नको पाठवू नको, पण मम्मा माझं ऐकतच नाही. सायली म्हणते तुम्ही जरा हळू आवाजात बोलाल का? अर्जुन म्हणतो अरे काय मम्माने मला फोर्स केला म्हणून मी इथे आलोय चैतन्य, नाहीतर मला ना बिलकुल तुझ्याशी बोलायची इच्छा नव्हती. बघ सायली याला ऐकायचंच नाही आपलं काही. साक्षी म्हणते अरे एक मिनिट, काय चाललंय काय चैतन्य हे सगळं? चैतन्य अरे हे दोघं जण इथे काय करताय? आता चैतन्य म्हणतो अगं नेहमीच चाललंय ना यांचं, आले मोठे दोघं जण फुकटचे सल्ले द्यायला आपल्याला. सायली म्हणते अहो नाही हो चैतन्य भाऊजी, आम्ही आईंचा निरोप द्यायला आलोय तुम्हाला. प्रेक्षकांनो तुम्हाला सांगू इच्छिते हे तिघं जण नाटक करताय. मग आता साक्षी म्हणते कसला निरोप? चैतन्य म्हणतो अगं कल्पना मावशीचा निरोप घेऊन आलेत. कल्पना मावशीचं म्हणणं आहे आता साखरपुडा झालाय, आता लवकरात लवकर लग्न करून घ्या, आणि हा निरोप घेऊन या दोघांना पाठवलाय कल्पना मावशीने. सायली म्हणते अहो बरोबरच आहे ना आईंचं, आता तुमचा साखरपुडा झालाच आहे तर लग्न लवकर व्हायला हवं ना. आता चैतन्य म्हणतो बस बस सायली वहिनी, तुम्ही दोघं जण आमच्या नात्यामध्ये अजिबात ढवळाढवळ करू नका. अर्जुन म्हणतो चैतन्य हे बघ, हे तू जरा जास्ती बोलतोयस.
बघ बघ सायली, मी म्हणत होतो ना तुला, आपण इथे उगाचच आलोय. आम्ही पण चाललो, आम्हाला पण इच्छा नाही आहे इथे थांबायची. आता चैतन्य म्हणतो हां हां निघा निघा. <laughs> आता अर्जुन लगेच सायलीला घेऊन निघाला. आता चैतन्य साक्षीला म्हणतो कल्पना मावशी पण ना अतिच करते कधी कधी. नाही मान्य आहे मला, तिला माझ्या बाबतीत कन्सर्न आहे, पण असं एवढं कुठे मागे लागत असतात का कोणाच्या? जास्तीच झालं आता हे. ती स्वतः इथे आली असती तर गोष्ट वेगळी होती ना, पण तिने त्या अर्जुनला पाठवलं. त्याला बघितलं ना की सगळा मूड जातो बघ माझा साक्षी. आता साक्षी त्याच्याकडे अशी बघायला लागते. आता चैतन्य म्हणतो पण एक सांगू का साक्षी, आता तिला जवळ वगैरे घेतो तो. अगं साक्षी, कोणीही सजेस्ट केलं असेल, आयडिया तशी वाईट नाही आहे ना, आपण खरंच लग्न करूया का? मग साक्षी निशब्द होते, काहीच बोलत नाही. चैतन्य म्हणतो साक्षी आता तू कायमची माझी होशील ग. आता असं म्हणून तिने सॉरी त्याने तिला मिठी मारली आहे. पण आता ही साक्षी मनात विचार करते, लग्न माय फूट, अर्जुनला वीक करण्यासाठी मी तुझ्याशी एंगेज नाटक केलंय, नाही तर मी तुला दारात सुद्धा उभं केलं नसतं. कमाले नाही प्रेक्षकांनो, एवढं डिप्लोमॅटिक कोणी वागू शकतं का? आज बरंच काही दाखवलंय त्यांनी. आज लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता रात्र झालेली आहे आणि चैतन्याने साक्षीसाठी चांगलाच कार्यक्रम लावलाय. आता साक्षी म्हणते चैतन्य अरे काय हे सगळं? ही दृश्य बघून तुम्हाला कळलंच असेल काय चाललंय इथे. आता चैतन्य म्हणतो साक्षी मी ना आज खूप खूप खुश आहे, आपण आता लवकरात लवकर लग्न करूयात ग. आता साक्षी म्हणते अरे चैतन्य पण हे सगळं. चैतन्य म्हणतो हो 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 मला कळतंय, अण्णा इथे नाही आहे, म्हणजे मला तर वाटतं अण्णांना काही हरकत नसेलच ना, आपण लग्नाचा विचार करतोय म्हणजे काही तारीख वगैरे नाही ठरवत आहे ग साक्षी, पण आपण हा मोमेंट सेलिब्रेट करायला हवा की नाही. म्हणजे हे बघ माझी साक्षी थोडीशी रिलॅक्स झाली आहे, थोडीशी चिल्ड होईल ना मग. आता ही साक्षी म्हणते thank you so much रे चैतन्य, मला या क्षणाला याची गरज होतीच, सो चिअर्स असं म्हणून या दोघांनीही सुरुवात केली आहे प्यायला. तर आता हा चैतन्य म्हणतो अगं अगं एक मिनटं थांब, I am sorry हा, म्हणजे मी ना स्टार्टर ऑर्डर केले होते ते किचनमध्येच विसरलो आहे, प्लीज आणशील का गं? आता साक्षी ते स्टार्टर का काय आणायला जाते खायचं काहीतरी, आणि तेवढ्यात चैतन्याने त्याचं काम चालू केलं आहे. त्याने तिच्या ड्रिंकमध्ये काहीतरी गोळी मिक्स केली आहे जेणेकरून ही जरा बेशुद्ध होईल. साक्षी येईपर्यंत ह्याने पटकन तिच्या ड्रिंकमध्ये काहीतरी गोळी मिसळली आहे. चैतन्य बाबू बराच स्मार्ट झालेला दिसतोय. <laughs> असो, तर आता साक्षी आली आहे, मग आता दोघंही जण आस्वाद घेत आहेत त्या पेयांचा आणि आता ही लगेच गुंगायला पण लागते. आता चैतन्य म्हणतो ए साक्षी अगं तुझ्या मोबाईलमध्ये आपण सेल्फी काढूया का, छान आपण छान मुवमेंट कॅप्चर करूयात ही. साक्षीला जरा शुद्ध नसते आता, तिचे डोळे झोपेले झालेत. आता तरीसुद्धा चैतन्य तिला म्हणतो हे बघ हे बघ हे बघ इकडे बघ, मोबाईलकडे बघ, अगं तुझा फोन कसा अनलॉक होईल बाई, इकडे बघ, असं तो हळूच बोलतो. आणि साक्षी असे डोळे मोठे करते आणि मग तिचा फोन फायनली अनलॉक होतो आणि साक्षी आता बेशुद्ध पडते. मग चैतन्य तिला असा फेकून देतो मागे दिवाणवरती, साक्षी साक्षी असं करत, आणि मग तिचा फोन अनलॉक करून येस असं करतो आणि त्यातले सगळे पुरावे हॅक करून टाकतो साक्षीच्या नकळत. आणि त्याला बराच मोठा खजिना सापडला आहे त्या मोबाईलमध्ये. आणि आता मात्र चैतन्य खूप खुश झालेला आहे की सगळे पुरावे सापडले. पण प्रेक्षकांनो इतकं सगळं सोपं झालं असतं तर काय नसतं राहिलं ना.
आज तर त्यांनी काही दाखवलेलं नाही आहे, पण आता बघत राहा. आता इकडे अर्जुन सायली आवडता कार्यक्रम करताय, अंथरुणं पांघरुणं टाकणे. आणि आता या अर्जुनला मेसेज आलाय चैतन्याचा, उद्या सकाळी लवकर भेट ऑफिसमध्ये, महत्त्वाचे पुरावे हाती लागले. सायली म्हणते मी म्हणाले होते ना सर, चैतन्य सरांच्या हाती महत्त्वाचे पुरावे लागतीलच, काय पुरावे मिळालेत? अर्जुन म्हणतो महत्त्वाचेच पुरावे आहेत, नक्की आपल्या कामाचे असणार. नागराज प्रियाला प्रचंड हसत असतो आणि म्हणत असतो, काय प्रिया प्रेताला घाबरून शवागरातून पळाली का तू? काय तू प्रिया, तू म्हणजे ना नुसत्या मोठ्या मोठ्या बाता करतेस, वेळ आली की शेपूट घालून पळून जातेस तू. प्रिया आता चिडते थोडीशी आणि म्हणते अहो आपल्या समोर ती एवढी मोठी प्रेतं पडलेली असली की काय होतं ना तुम्हाला कळणार नाही. अरे बाप रे, तिथे काय होतं तर म्हणजे शेकडो प्रेत होते तिथे. नागराज म्हणतो शेकडो शेकडो प्रेत होती, म्हणजे खोली एवढू शेक पण प्रेत मात्र शेकडो. <laughs> असो. आता ही प्रिया म्हणते अहो ते कसे चित्र विचित्र प्रेत होते, काही पांढरे पडलेले, काही जळालेले, अरे बाप वास पण येत होता त्या प्रेतांचा. ती आता जरा ओमेटिंग आल्यासारखं करते आणि म्हणते बापरे तो वास घाणेरडा. नागराज म्हणतो पुरे पुरे, एवढं वर्णन करू नको, कारण नागराजला पण आता किळस आली आहे. आणि काय ग प्रिया, तुला एवढी किळस वाटत असेल या सगळ्याची, तर त्या प्रतिमा वहिनीचं प्रेत कुठून पैदा करणार आहे आपण? प्रिया म्हणते तेच तर सांगते ना मी तुम्हाला, आपण मिळून करायला हवं ना, फायदा दोघांचाही होणार आहे या सगळ्यामध्ये, याल ना तुम्ही माझ्यासोबत? नागराज म्हणतो हां नाही नाही येईल ना मी, येईल ना, यायलाच पाहिजे मला तुझ्यासोबत, येईल मी, येईल तुझ्यासोबत. प्रेक्षकांनो इतकं छान आणि डिटेल रिव्ह्यू तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळतोय तर लाईक करायला विसरू नका हां. अजून तरी आपलं चॅनल आहे शाबूत. तर फायनली नागराज प्रियाला मदत करायला तयार झालाय. आता चैतन्य ऑफिसमध्ये आलाय काहीतरी पुरावे घेऊन. अर्जुनला काही दम पटे ना, तो म्हणतो अरे दाखव बाबा लवकर काय पुरावे. चैतन्य म्हणतो अरे थांब रे दाखवतोय की. आता त्याने लॅपटॉपवर काहीतरी दाखवलंय या दोघांना. अर्जुन म्हणतो फॅन्टॅस्टिक यार, काय पुरावे मिळवलेस तू. चैतन्य म्हणतो अरे ते तर काहीच नाही, खरा बॉम्ब तर पुढे. आणि त्याने अजून काहीतरी दाखवलंय या दोघांना जे त्यांनी आपल्याला अजिबात दाखवलेलं नाहीये. अर्जुन ते बघतो आणि बघतच राहतो आणि म्हणतो ग्रेट यार, सिम्पली ग्रेट. सायली म्हणते अशा पुराव्याची आपण किती महिन्यापासून वाट बघत होतो नाही, आता ही साक्षी अडकणारच. आता हे दोघं जण एवढे खुश होतात आणि खुश होऊन एकमेकांना मिठी मारणार असतात, तेही चैतन्याच्या समोर. आणि मग <clears throat> असं करतो चैतन्य <laughs> आणि मग लगेच अर्जुन विषय बदलतो आणि म्हणतो ग्रेट यार चैतन्य, काय पुरावे मिळवलेत तू. दोघे जण जरासं ऑकवर्ड फील करताय असो. तर आता अर्जुन म्हणतो खरंच यार कमाल केलीस हा तू चैतन्य, किती मोठे पुरावे मिळवलेस तू. चैतन्य म्हणतो अर्जुन माझ्या गोड चुका सुद्धा तेवढ्याच मोठ्या आहेत ना रे. I hope या सगळ्या पुराव्यामुळे, म्हणजे मी किती माती खाल्ली आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण ह्या सगळ्यामुळे हे थोडंफार तरी भरून निघेल अशी आशा आहे मला. सायली म्हणते चैतन्य सर तुम्ही खूप मोठा धोका पत्करलाय. अर्जुन म्हणतो हो खरंच, जर साय साक्षीला हे कळलं असतं ना तर तुझ्या जीवाला धोका होता रे मित्रा, खरंच thank you so much.
चैतन्य म्हणतो, ए बस का, तुम्ही thank you म्हणून परकं करताय का मला? माझ्या एंगेजमेंटला येऊन जीव धोक्यात घालून तुम्ही साक्षीपासून मला वाचवलं ते, अरे त्याच्यापुढे हे काहीच नाही आहे रे. सायली म्हणते, चैतन्य सर अहो तुम्ही तर म्हणाला होतात की साक्षीच्या चेहऱ्यामुळे आणि डोळ्यामुळे तिचा फोन उघडतो ना, मग हे तुम्ही सगळं कसं काय केलं? आता चैतन्य म्हणतो, त्याचं काय केलं मी, आता त्याने सगळं काही हकीकत सांगितली आहे थोडक्यात की व मी तिला ड्रिंकमध्ये हे दिलं ते दिलं आणि हे सगळं केलं. मग आता अर्जुन हसतो आणि म्हणतो, काय सॉलिड निघालास यार तू, कमालच आहेस तू. आता सायली म्हणते, सर तुमचं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे. आता अर्जुन म्हणतो, ती शिवानी जाधव मिळाली ना तर आणखीन गोष्टी सोप्या होऊन जातील, आज तिच्याकडे जावंच लागेल आपल्याला. चैतन्य म्हणतो, अर्जुन आपण सगळ्या बाजूने प्रयत्न करू, साक्षी मधुभाऊंचीच नाही तर आपल्या कुणालची पण गुन्हेगार आहे, तिला जोपर्यंत शिक्षा होत नाही ना अर्जुन तोपर्यंत मी मोकळा श्वास घेणार नाहीये. अर्जुन म्हणतो अर्जुन म्हणतोय की हे सगळं आता उद्या कोर्टात सिद्ध होईलच. हे बघ चैतन्य, आपण ना उद्या कोर्टाची नोटीस घेऊन येऊयात, उद्याच डेट घेतोय मी कोर्टाची आणि जे जे कन्सर्न पर्सन आहेत ना त्यांना सगळ्यांना नोटीस जाईल आणि साक्षीला सुद्धा जाईल. आणि आता ती चांगलीच टेन्शनमध्ये आली असणार आहे. एक लक्षात ठेव चैतन्य, तिला अजिबात कळता कामा नये की तू तिच्या टीममध्ये नाही आहेस. चैतन्य म्हणतो, अरे ऑफकोर्स यार, इतकं प्रेमाने वागतो ना मी तिच्याशी, तिला सारखं स्वीट हार्ट स्वीट हार्ट म्हणत राहतो. तुला खरं सांगतो अर्जुन, साक्षी प्रकरण संपलं ना तर मी आयुष्यात कोणाला स्वीट हार्ट म्हणणार नाही हं. अर्जुन हसायला लागतो आणि म्हणतो, हे प्रकरण आता लवकर संपणार आहे, आपण सगळे मिळून संपूयात. आणि हे तिघे जण असे एकमेकांच्या हातात हात देतात. बघितलं ना प्रेक्षकांनो, आपल्या माणसाची युनिटी असली तर अशक्य असं काहीच नसतं जगामध्ये. तेवढ्या चैतन्याला साक्षीचा फोन आलाय. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे यार, think of the devil and devil is here, मला निघावंच लागणार आहे, त्या साक्षीचा फोन आलाय, निघावं लागणार यार मला. अर्जुन सुभेदार, आता आपण उद्या कोर्टात भेटूया, तेही आपण दोघं जण अपोजिशन म्हणजे अपोजिट टीममध्ये असणार आहोत. आणि दोघंही जण हसायला लागतात. चैतन्य निघालाय. अर्जुन त्याला म्हणतो, काळजी घे रे. आणि आता सायलीला म्हणतो, मिसेस सायली, आता तुम्ही बघाच उद्या कोर्टामध्ये कसा या साक्षीचा पर्दाफाश होतोय ते. आणि आता प्रेक्षकांनो, डायरेक्ट त्यांनी सायली त्या शिवानीच्या घरी दाखवली आहे. शिवानी तुम्हाला आठवते का? मी तुम्हाला दोन मिनिटात सांगते. शिवानीने खोटी साक्ष दिली होती साक्षीसाठी. आत्ता मागच्याच डेटमध्ये म्हणजे ते रोडवर प्रॅक्टिस वगैरे करून घेतली होती ना अण्णाने त्या साक्षीची, की तू अशी आली होती तशी गेली होती आणि या शिवानीने तिला बघितलं असं त्यांनी दाखवलं होतं. तर आता सायली त्या शिवानीच्या घरी पोहोचली आहे, पण घराला कुलूप असतं. आता ही सायली म्हणजे दुसऱ्यांदा पोहोचली असं त्यांनी ऐकवलंय आपल्याला. सायली विचार करत असते, शिवानीच्या घराला कालही कुलूप आजही कुलूप, कुठे गेली असेल काही? आता अर्जुनने सांगितलेलं वाक्य तिला आठवतंय. अर्जुन म्हणतो, तुम्ही एकट्याच तिथे जा, मी नाही येणार. आणि सायली म्हणते का? अर्जुन म्हणतो, मी जर तिथे आलो तर तिला वाटेल लॉयर म्हणून मी उलट तपासणी घेतोय. तुम्ही कसं पटकन मैत्री करता तसं मैत्रीण म्हणून तिच्याशी मैत्री करा आणि ती बोलेल तुमच्याशी. सायली म्हणते, तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुम्हाला बघून तिला दडपण येऊ शकतं, मग अर्जुन म्हणतो हो, या शिवानीने काही सांगितलं नाही ना तर आपण साक्षीच्या बाबतीत जी काही मेहनत घेतली आहे ना ती सगळी काही वेस्ट जाईल सायली. आता सायली म्हणते नाही नाही नाही, आपण हा धोका नाही पत्करू शकत, मी जाते तिथे. आणि आता म्हणून सायली तिथे आली आहे हे त्यांनी दाखवलं आहे. सायली विचार करते नाही नाही, मी ही सगळी मेहनत अशी वेस्ट नाही जाऊ देणार, शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारून बघते मी, कोणाला काही माहिती असेल तर. आता सायली शेजारी जायला लागते तेव्हा घरामध्ये तिला काहीतरी भांडं पडायचा आवाज येतो आणि ती त्या दारापाशी कानोसा घेतीये आणि बाहेरून ती हाका मारते, अगं शिवानी तू आत आहेस का? अगं मी सायली सुभेदार, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज गं शिवानी दार उघडतेस का? आता सायलीने बाहेरून रिक्वेस्ट केली आहे आणि इथेच त्यांनी हा भाग संपवला आहे. आणि प्रेक्षकांनो, सायलीची रिक्वेस्ट मान्य करण्यात आली आहे, कारण लगेच त्यांनी पुढच्या भागात असं दाखवलं आहे की ही शिवानी अर्जुनच्या घरी आली आहे. आता पूर्णाजी आणि या कल्पनाताई विचारतात अगं ही कोण आहे? मग सायली खोटं बोलते त्यांच्याशी की ही माझी आश्रमातली मैत्रीण आहे. आणि आता सायली त्यांच्याकडून परवानगी मागते की आजच्या रात्री ही इथे राहिली तर चालेल का? अर्जुन म्हणतो अगं मम्मा मार्केटमध्ये भेटली ही आम्हाला, मग सायली हिला घरी घेऊन आली आहे. मग आता सायली म्हणते खरं तर मला तुम्हाला तुमच्याकडनं परवानगी हवी आहे. पूर्णाजी म्हणतात कशासाठी? सायली म्हणते आजची रात्र हिला आपल्या घरी राहू द्याल का? आता पूर्णाजीने परवानगी दिली आहे आणि तेवढ्यात हे जेवायला बसलेले असताना तिथे तन्वी आली आहे. आता सायली पटकन हिचा हात धरते आणि स्वतःच्या बेडरूममध्ये हिला लपवत असते, पण प्रिया हिला अशी ओझरती बघ. प्रियाचे कान आणि नाक आणि डोळे सगळंच फार तिखट आहे नाही का? आता प्रेक्षकांनो तुम्हीच सांगा मला कमेंट करून काय वाटतं तुम्हाला, प्रियाला या सगळ्या बाबतीत काही कळेल का, काही हिंट मिळेल का? मला नक्की कमेंट करून कळवा आणि प्लीज हो लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठरलं तर मग धन्यवाद.